Guys, welcome to my new blog. तर गाईज, आता आम्ही आल्यावर बैल धावण्यासाठी आल्यावर दोन वाघ आपलं उतरले पाण्यात. आणि बघायचे तुम्हाला एक बकरे आणले आपण सोबत. आवाज दिला बकरे, हा आवाज आला ना. हे बघा बैल धावताना बघा आपली माणसं, जग्गू भाई आणि यो अन्सू भाई. फुल बैलाची धुलाई चालू आहे मस्त की. शंभो नारायण तर आंघोळ त्याची चालू आहे. आणि आज वाटतं प्यारा पण द्यायचे. हे बघा. तर गाईज, आज काय आहे? आज काहीच ना, पण बैल धावायला आणले आज. बघा जग्गू भाई आणि अन्सू भाई दोघं जण बैल. तो अंगत मशाला चालू झाला बैल इकायला. आणि ती बकरी एक आणली सोबत, तिला पण धावले तिला. आणि बघा दोघं बैल धावतान. मी ना बैल धावत, मी काय पाण्यात ना उतरलो, आताच आंघोळ धावून आलो घरशी. रात्रभर फिरवतो त्यामुळं लेट आंघोळ धावले आज. कामाला ना जायचं आपण, कारण की कामाचा येड नाही आपल्याला. आपलं येड फक्त प्रत्येक गोष्टीचा येड आहे, कामाचा कमी आहे. मस्त की धुलाई चालू आहे बैलाची. आणि बघा यो तला. हे पावंडी द्यायचे का आर पार दहा पेरे मार इकून तिकडं. आणि थोड्या वेळा मी जायला त्या मॅच ना, नेवली मॅच चालू आहे ना आपल्या सगळ्यांच्या. बकरी बकरी पाणीवर असा सुंदर असा तलाय काय आपल्यासाठी, पाणी पिण्यासाठी बैलांना, परत कपडे धुवाचे कामाचे तर चाललं जवळच्या जवळ. बैलांचा अजून पवांडी अंघोळ धुवाचं काय टेन्शन ना. अन्सू बाईला असतं थोडं आज. काय अजून काय आले काय बैलाचे अंघोळ शून्य मिनिटांनी झालेले. बकरीला घे धर, चल. अरे तू एकटं घेऊ शकतो बाई, चल. काय तो चालला आपल्या दुसऱ्या बैलाला आणायला. ए अन्सू थांब, बैल आणतो तो. तो काय त्याची ट्रॅक पण त्याचे. बकरी बघा कशी काय झाली हिला, अंग धावले बकरीनी पण.
ये रा सुंदरी.
उडी मारतो सुंदरी. नाव काय आहे?
सुंदरी.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? उंदरी. शिकावा हा नशीब पाती होती ती. आता कसलं असतं दुसरं काय असतं डोक्यान मासं बघायचं. या या. सो काय त्याचा दोन्ही बायला एकदम चमकवले जग्गू बाईने धावून.
भाजपाला.
भाजप पालाला परत आणला.
मित्रांनो, आता रावणला आणि बाजाला आल्यावर घेऊन फेऱ्यासाठी खास. हे बघा अड्डा बघा किती सुंदर असं आहे, दोन्ही साईडची पॅक. माग पवन आहे, पवनची तर आपण बघा. पवन भाई, शकडा अकलतं का ना तू आता?
मग बस का.
तुझे किती आता बैल आहे टोटल तुमची?
तीन.
नाव सांग.
दुश्मन, बादशाह, रायफल.
हां, रायफल.
हम्म.
मग कधी शर्ती ना आता?
काल झाली ना.
काल झाली, मग आता परत पुरं
आता ब्रेक, उद्याचा दिवस, डायरेक्ट रविवारी.
रविवारी धमाका आहे.
मोठा धमाका आहे रविवारी.
पवन भाई बोलतो धमाका आहे, तर धमाका बघा सगळे. आपण याव धमाका बघायला, दाखवू सगळं.
धरशील नाही ना? हे थांब ना पहिले, याला धर पाहून मी. कांचा धरशील. थांब थांब. थांब रे बाज्या. हो, बाज्या मागं राहिलं तरी चालेल. थांब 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 निलू, वासराला पुढे ठेव. थांब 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 थांब, बाज्या अक्का पडले. थांब थांब, बाज्या पडली. थांब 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 निलू, त्याला पुढे घे, बाज्याला मागे ठेव.
त्याला वासरा पुरे.
बस बस, थांब थांब थांब, बाज्या अक्का पडले. हा बस, थांब थांब. बाबा आवरत कशी उडी मारली त्यांनी.